हार्डवर्क, स्मार्टवर्क आणि नेटवर्क या त्रिसूत्रीने यश निश्चित, सोनाली गोराडे. प्रत्येकामध्ये क्षमता असते. स्वतःला ओळखून क्षेत्र निवडलं आणि हिमतीने पाऊल टाकलं तर आपल्यासाठी मार्ग खुले होत जातात. हार्डवर्क, स्मार्टवर्क आणि नेटवर्क यांचा मेळ बसवण्याची क्षमता जर विकसित केली आणि वेळेसह टीमचे व्यवस्थापन व्यवस्थित सांभाळलं तर कुठलाही व्यवसाय यशस्वी होण्यासाठी फार वेळ लागत नाही, जिकरीचं होत नाही, असे प्रतिपादन सुमागो इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेडच्या सीईओ सोनाली गोराडे यांनी केले. त्या मराठा उद्योजक कक्षाच्या वतीने जागतिक महिला दिन सप्ताहानिमित्ताने आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. यावेळी अध्यक्षस्थानी आदिवासी विकास विभागाच्या उपायुक्त विनिता सोनवणे, तर प्रमुख अतिथी म्हणून नाशिक जिल्हा परिषदच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर वर्षा फडोळ, उद्योजिका सोनाली गोराडे आढाव, रश्मी हिरे, जिजाऊ ब्रिगेडच्या माजी अध्यक्षा माधुरी भदाणे, डॉक्टर स्नेहल देसले आदी मान्यवर उपस्थित होते.
म्हणजे सांगायला मला खरोखर चांगलंही वाटतं आणि वाईटही वाटतं की कोविडमध्ये दोन हजार एकोणावीसमध्ये पंचवीस लोकांची टीम काम करत होती आणि पंचवीस लोकांची टीम कार्यरत असताना थ्री डिजिट कंपनीचा बॅलन्स होता. So it was really difficult time की ह्या पंचवीस लोकांना कसं सांभाळायचं जेव्हा कंपनीचा बॅलन्स थ्री डिजिट्सवर आलेला आहे. बट एकच होतं की ध्येय की नाही बाबा आपण इथपर्यंत
लॅक्सपेक्षा जास्त आहे.
सो हे खूप आणि हे खूप इझी होतं. म्हणजे सहा सात महिन्यांच्या जर्नीमध्ये तिने या सगळ्या गोष्टी शिकून डेव्हलप केल्या. तिला आज घर सोडण्याची गरज नाहीये, ती तिचं घरून तिचं पूर्ण बिझनेस हँडल करते. म्हणजे महिलेमध्ये ती क्षमता आहे की ती सगळं करू शकते, फक्त त्याच्यामध्ये आपल्याला गरज आहे ती म्हणजे जिद्द, बरोबर. आणि मी नेहमी माझ्या टॉकमध्ये एक गोष्ट सांगते की बऱ्याचदा आपण लहानपणापासून ऐकत आलेलो असतो.
आता आपल्यासोबत आज एक गायनेकोलॉजिस्ट सुद्धा आलेल्या आहेत, त्याही सांगतील आज इन्फर्टिलिटीचं प्रमाण किती जास्त प्रमाणात वाढले. म्हणजे ते फक्त ट्रीटमेंट घेऊन साध्या साध्या भागत नाहीये, तर बऱ्याचदा मुलींना ओव्हम डोनर्सची गरज पडतीये.
आणि ह्याची कारणं काय आहेत? तुमच्या चुकीच्या खाण्याच्या सवयी, रात्री उशिरा झोपणं, अतिशय जास्त प्रमाणात तुम्ही कंटिन्युअसली जे स्क्रोल करता, तुम्हाला वाटत असतं की अरे मी दहा मिनिटं बसते पण अर्धा तास कधी संपून जातो कळत नाही. त्या अर्धा तासात काय होणार आहे? माझी मैत्रीण तर एक एक वाजेपर्यंत फोनवर असतं. पण ह्या सगळ्यामध्ये तुम्ही तुमचे हार्मोन्स खराब करताय. आज आज एक साधारण लग्नाचं वय झाले पंचवीस, अठ्ठावीस, तीस, त्याच्यानंतर दोन तीन वर्षामध्ये मुलांचा विचार केला जातो. खूप मुली मी बघितल्या अगदी हायटेड आहेत, सुंदर आहेत, पण त्यांचे ओव्हम चांगले नाही, मग त्यांच्यासाठी ओव्हम डोनर लागतो. तर हा खूप अवघड हा टप्पा आहे की दुसरं कुणाचा तरी ओव्हम घेऊन, म्हणजे तुमच्या बाळामध्ये तुमच्या क्वालिटीज नसणार आहेत, तुमचे लुक्स नसणार आहेत, हे ऍक्सेप्ट करणं खूप डिफिकल्ट आहे. आणि ती वेळ तुमच्यावर येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर आजपासून तुम्ही काही बेसिक काळजी घेतल्या पाहिजे. आज जास्त फोन स्क्रोल न करणं, गरजे इतकं तुम्ही टेक्नॉलॉजी.